बघा ना, 9:30 वाजले तरी मिटिंगला कुणी अजून तपास नाही.
असं जर झालं ना, गावबा यांच्या ताब्यात यायला लागेल.
मग काय?
आयला तांट्या, रातचे 12 वाजले रे. सरपंचानी ह्या टायमाला मसन वाटत कायला बोलवलं असं आपल्याला?
हे सरपंचाला आहे ना अकलच कमी आहे बघ.
हा ना.
ओ सरपंच, हे बांगोळ इथं कसं काय आले?
सर्जेराव, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती.
अहो रामभाऊ, काय झालं ते तर सांगा.
अहो, रात्र रात्र जागून काढले तुमच्यासाठी इलेक्शनला.
सरपंच.
ए डुल्या, काय रात्रीची झोप मोड केली रे इथं?
अहो, सगळेच गेले.
सगळे गेले? सगळे गेले नाही का? त्या गावात वीज पडली काय?
अरे नाम्या, तुला किती वेळा सांगितलं या जुगाऱ्यांमध्ये बसू नको.
असं पारावरती येत जाऊन मला बोलत नका जाऊ.
लंगड्या गायचंय ना, तंगडच मोडले पाहिजे.
ए, काय म्हणला? थोबाड फुडीन. भले देव कासेची लंगोटी, नाठाळाच्या माती हनू काठी.
ए सरज्या, कशी यात्रा भरवतो ना तेच बघतो मी. चला रे.
सरपंच, गावात जाऊ तुम्ही नाचलीच पाहिजे.
गावाची जत्रा पुढारी सत्रा.